एकनाथ शिंदे यांच्या कार्यामुळेच यावेळीही mahayuti चं सरकार येण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राला प्रदीर्घ कालावधीनंतर भेटलेले एक संवेदनशील मुख्यमंत्री आहे. कुठलाही शिष्टाचार किंवा सुरक्षा न घेता ते कधीही सामान्यांना भेटतात. सत्तेत असो वा विरोधी पक्षात एकनाथ शिंदे हे अजातशत्रू व्यक्तिमत्व राहिले. त्यांनी काही वर्ष ठाण्यात रिक्षाही चालवली. एकोणीसशे शहाऐंशीच्या सीमा प्रश्नाच्या आंदोलनात त्यांनी चाळीस दिवस जेलवारीही केली. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, ज्येष्ठांना मोफत एस टी प्रवास, महिलांना पन्नास टक्के एस टी सवलत अशा अनेक योजनांचे ते कर्ते राहिलेले आहेत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून गेल्या दहा महिन्यात साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये वाटण्याचा रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे. अधिकाऱ्यांबरोबर सौम्य भाषेत बोलणारा मुख्यमंत्री सामान्यांबरोबर अधिकाऱ्यांनाही आपलासा वाटू लागलाय. गेल्या काही वर्षातील एकनाथ शिंदे यांच्या कार्यामुळेच यावेळीही mahayuti चं सरकार येण्याच्या शक्यता वाढल्या आहेत.